मित्रांनो नमस्कार, आपल्या Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महामेष ही जी योजना आहे ही योजना सुरू झालेली आहे आणि या योजना संदर्भात सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या योजनेअंतर्गत जवळपास मेंढ्या खरेदी करण्यासाठी, शेळीपालन म्हणजे बंदिस्त शेळीपालन, अर्धबंदिस्त शेळीपालन, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन करण्यासाठी शासन अनुदान देणार आहे. त्यामुळं या ठिकाणी ही योजना आपण आता सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, सुरुवात करूयात. महामेष ही जी योजना आहे ही आजपासून या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज 12 ते 26 सप्टेंबर ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आणि या योजनेअंतर्गत ज्या योजना आहेत त्या म्हणजे या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. हे बघा, या ठिकाणी जे department of animal husbandry of Maharashtra या अधिकृत पेजवर या ठिकाणी या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. ही जी योजना आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ या योजनेअंतर्गत या ठिकाणी विविध योजनांचा लाभ दिला जाणार आहे. तर भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरिता ही योजना आहे. मुंबई व मुंबई उपनगर हे जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यातील क या प्रवर्गातील 18 ते 60 वयोगटातील लाभार्थ्यांसाठी या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि योजनेचा जो दिनांक आहे म्हणजे आज ही योजना सुरू झालेली आहे, या योजनेसाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी तारीख असणार आहे ती आहे 26/9/2024 या कालावधीमध्ये या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. तर यामध्ये ज्या योजनांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत ते आहे राजे यशवंतराव होळकर mahamesh yoajana, या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मेंढ्यासाठी चराई अनुदान, त्याचप्रमाणे कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, त्याचप्रमाणे मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान. तर या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती आहे www.mahamesh.org. तर mhamesh.org या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही जर या प्रवर्गातील असाल मित्रांनो तर लगेच अर्ज करून द्या, कारण या योजनेसाठी जवळपास 2,49,000पासून तर 9,000पर्यंत म्हणजे मेंढ्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला 2,49,000 मिळणार आहेत. त्यानंतर जे चराई क्षेत्र आहे, चराई क्षेत्र अनुदान, त्यासाठी जवळपास 24,000 रुपये मिळणार आहेत आणि कुक्कुट पक्षी संगोपनासाठी तुम्हाला 9,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर एकदम भरपूर असं अनुदान आहे. तुम्ही जर बेरोजगार असाल आणि तुम्हाला काही उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, म्हणजेच काही उद्योग व्यवसाय जेव्हा मी असं म्हणतो तेव्हा माझा उद्देश असा असतो की मेंढी, शेळी किंवा कुक्कुट पक्षी हे पक्षी घेऊन तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला हे अनुदान मिळतं. अनुदान मिळवण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी तुम्हाला mahamesh.org या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता थोडक्यात जर माहिती घेतली आपण, सुरुवातीला जी योजना आहे राजे यशवंतराव होळकर mahamesh योजना, तर या योजनेअंतर्गत स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधेसह 20 मेंढ्या आणि 1 मेंढा नर अशा पद्धतीने या ठिकाणी 75% अनुदानावर हे वाटप केलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्याचे 75% अनुदानावर वाटप, मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान, मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान, हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरता गसड्या बांधण्याचे यंत्र खरेदी करण्यासाठी 50% अनुदान आणि पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी देखील 50% अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळं राजे यशवंतराव होळकर या योजनेसाठी देखील तुम्ही 26 तारखेच्या आत अर्ज करू शकता. आता मेंढ्या चराईसाठी देखील या ठिकाणी अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर अनुदान कसं मिळणार आहे? ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या असतील आणि एक नर मेंढा असेल तर एवढे पशुधन असलेल्या कुटुंबामध्ये कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर, जून ते जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिमहा 6,000 रुपये असे एकूण 24,000 रुपये अनुदान या मेंढ्या चराई अनुदान योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. त्याच पद्धतीने कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी देखील अनुदान दिलं जाणार आहे. तर 100 कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी जे अनुदान आहे ते 9,000 रुपये आहे आणि हे अनुदान जे मिळणार ते 75% अनुदानामध्ये मिळणार आहे.
त्याच पद्धतीने शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदी करण्यासाठी देखील या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. तुम्हाला जर बंदिस्त शेळी पालन करायचं असेल किंवा अर्धबंदिस्त शेळी पालन करायचं असेल आणि यासाठी तुमच्याकडे जागा नसेल तर अशा वेळी तुम्हाला या जागे भाड्यासाठी जवळपास 50,000 रुपये अनुदान मिळतं. पण याच्यातही काही टर्म अँड कंडिशन आहे. राज्यातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढी शेळी पालनाकरता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या 75% अथवा किमान 30 वर्षासाठी भाडे करारावर या ठिकाणी जागा घेण्यासाठी भाड्यापोटी द्यावयाच्या रकमेच्या 75% एक वेळचे एक रकमी अर्थसहाय्य म्हणून कमाल 50,000 रुपये एवढे अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. तुम्हाला जर योजनेची अधिक माहिती घ्यायची असेल तर तुमचे जिल्ह्याचे जे पशुसंवर्धन अधिकारी आहे त्या कार्यालयात तुम्ही भेट देऊ शकता अधिक माहितीसाठी बरं का. कारण या ठिकाणी आता मी जी वेबसाईट सांगणार आहे mhamesh.org या वेबसाईटवर संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, अगदी डिटेल माहिती. त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करण्याची लिंक देखील त्या ठिकाणी आहे. या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत या संदर्भात देखील सविस्तर माहिती या वेबसाईटवर दिलेली आहे. आता तुम्हाला मी डायरेक्ट त्या वेबसाईटवर घेऊन जातो, एकदम स्क्रीन दाखवतो, म्हणजे तुम्हाला ही योजना अधिक चांगल्या पद्धतीने समजण्यास मदत होईल. तर आता आपण चालू करूयात या ठिकाणी स्क्रीन, जेणेकरून माझ्या कॉम्प्युटरची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. हे बघा, ही आहे महामेषची वेबसाईट. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ लिमिटेड म्हणजेच महाराष्ट्र शासनाची ही वेबसाईट आहे. आता तुम्हाला या ठिकाणी मी मुखपृष्ठावर येऊन दाखवतो. या ठिकाणी आलो आपण मुखपृष्ठावर. मुखपृष्ठावर आलो की या ठिकाणी या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला दिसेल. राजे यशवंतराव होळकर mahamesh yoajana, मेंढ्यासाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान. जर आता या राईट साईडला बघितलं तर या ठिकाणी बघा, राईट साईड म्हणजे आपल्या राईट साईडला आणि स्क्रीनच्या डाव्या साईडला लाभार्थ्याची निवड, समितीची माहिती, अर्जासाठी नोंदणी करा, जिल्हा आणि तालुका लक्षांक. तर या ठिकाणी आता हे जे लाल बटन दिसत आहे मित्रांनो, या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या बटनावरती क्लिक कराल, या ठिकाणी महत्त्वाच्या काही सूचना आहेत. अर्जदारास त्याचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक वापरून एकदाच नोंदणी करता येईल. ह्या सूचना ज्या आहेत त्या काळजीपूर्वक वाचून घ्या, कारण परत तुम्हाला अर्ज करायच्या नंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे सूचना अगोदर वाचून घ्या. अर्जदारास त्याचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक वापरून एकदाच नोंदणी करता येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर याआधी नोंदणी केली असल्यास केलेले अर्ज या हा पर्याय निवडून तुम्ही तुमची माहिती पाहू शकता व त्यामध्ये बदल देखील करू शकता. तुम्ही जर याआधी नोंदणी केली नसल्यास नवीन अर्ज नोंदणी अशा प्रकारचं एक बटन आहे या ठिकाणी, त्या बटनावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यानंतर अर्ज करण्याआधी योजनेसंबंधित सर्व माहिती व जे निवडीचे निकष आहेत ते संपूर्ण वाचून घ्यावेत. त्यानंतर अर्जदार पात्रता ही योजनेच्या निकषावरून ठरवली जाणार आहे. अर्जदाराची पावती व अर्जाची प्रत ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणास डाउनलोड करता येईल. मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे mhamesh.org, तुम्ही या अगोदर आपण शेळी पालन म्हणजे ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्या योजना अंतर्गत आपण त्या ठिकाणी अर्ज केले होते. ती वेबसाईट जी होती ती जी वेबसाईट होती त्याच वेबसाईटचा इंटरफेस आणि या वेबसाईटचा इंटरफेस अगदी सेम आहे. म्हणजे तुम्ही जर त्या ठिकाणी शेळी मेंढी पालन योजनेसाठी अर्ज केला असेल या अगोदर जे की नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत होतं त्याच प्रकारे ही वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटचा इंटरफेस आणि या वेबसाईटचा इंटरफेस एकदम सेम आहे. म्हणजे अर्ज करण्यास तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण तुम्ही या अगोदर अर्ज केला असेल. अर्ज करणे एकदम सोपं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला नोंदणी करता येईल. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी हे बटन आहे, या बटनावरती क्लिक करून तुम्ही नोंदणी करू शकता. आणि तुम्ही अर्ज केला असेल त्यानंतर केलेले अर्ज म्हणजे तुम्हाला या ठिकाणी त्या अर्जाची सद्यस्थिती बघता येणार आहे. तर नवीन अर्ज करण्यासाठी नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. जसे तुम्ही या पर्यायावरती क्लिक कराल तुम्ही बघू शकता स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर या ठिकाणी मला कमेंट करून सांगा काही प्रॉब्लेम येत असेल आवाजाचा, कारण मी आहे खेड्यातला, ग्रामीण भागातला, या ठिकाणी कधी रेंज असते कधी नसते. लाईव्ह सुरू आहे. तर या ठिकाणी आता ज्या ठिकाणी स्टार केलेलं आहे तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी सादर करायची आहे. हे बघा, असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. अर्जदाराचा प्रकार या ठिकाणी तीन प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता, वैयक्तिक, बचत गट, FPO. आणि या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना पण दिलेल्या आहेत, या सूचना पण तुम्ही वाचून घेऊ शकता.
त्यानंतर आता आपण या ठिकाणी वैयक्तिक म्हणून जर अर्ज केला तर या ठिकाणी आणखीन काही सूचना दिसतात. बघा, लक्षात घ्या, या योजनेसाठी कोणीही अर्ज करू शकत नाही. योजनेसाठी फक्त जे अर्जदार आहेत ते भटक्या जमाती प्रवर्गातील असावेत. भटक्या जमाती म्हणजेच ब डॅश ज क प्रवर्गातील असावा. त्याचप्रमाणे राशन कार्डनुसार नमूद सदस्याची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर अचूक नोंदवावी. अर्ज करताना या काही सूचना आलेल्या आहेत. या सूचनामध्ये असं सांगितलेलं आहे की बाबा अर्ज जो करत असाल तुम्ही तर तुमचं राशन कार्ड सोबत ठेवा, आधार कार्ड सोबत ठेवा. आधार कार्ड आणि राशन कार्डवर ज्या पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. अर्जदाराचं जे वय आहे अर्ज करण्यासाठी तर ते 18, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 60 वर्ष असावं. 60 वर्षापेक्षा जास्त असेल किंवा 18 वर्षापेक्षा कमी असेल तर असे अर्जदार या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. म्हणजे 18 ते 60 वर्षातील वयोगटातील व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. आणि एक आधार कार्ड किंवा एक आधार कार्ड सोबत एकच मोबाईल नंबरवरची नोंदणी या ठिकाणी होणार आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरत असणारा जो मोबाईल आहे, ॲक्टिव्ह मोबाईल सोबत ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यावरती OTP येणार आहे आणि तो OTP पुढील कार्यवाहीसाठी आवश्यक असणार आहे. प्रथम लॉग इन पासवर्ड आणि नंतर प्राथमिक निवड झाल्यानंतर SMSद्वारे कळवण्यात येईल. जर तुमची या योजनेअंतर्गत निवड झाली तर ज्या पद्धतीने महाDBTचे आपल्याला SMS येतात की अशा अशा योजनेसाठी तुमची निवड झाली, अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर, रजिस्टर्ड मोबाईलवर या ठिकाणी अर्ज करताना तुम्ही जो नोंदणीकृत मोबाईल नंबर रजिस्टर करणार आहात तर त्या मोबाईलवर त्या ठिकाणी तुम्हाला एक SMS येईल आणि त्याद्वारे तुम्हाला कळेल की तुमची योजना या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा नाही, किंवा प्राथमिक तुमची निवड झाली आहे का किंवा नाही. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस लाभ घेता येणार आहे. माहिती खरी असावी आणि चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द होईल. तर सूचना तुम्ही वाचल्या. सूचना वाचल्यानंतर आता अर्ज कसा करायचा जाणून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पहिलं नाव टाकायचं आहे अर्जदाराला, अर्थात आधार कार्डवर जे नाव आहे आधार कार्डचा या ठिकाणी तुम्हाला मदत घ्यायची आहे. हे बघा, पहिलं नाव या ठिकाणी टाका, वडिलाचं नाव टाका, आडनाव टाका, आधार क्रमांक टाका. तोच आधार क्रमांक परत कन्फर्म करा, ज्याला मराठीमध्ये पुष्टीकरण असं म्हणतात. पुष्टीकरणामध्ये तोच करायचा आणि इथं हा जो अर्ज टाकला आहे म्हणजे आधार क्रमांक टाकला तोच इथून कॉपी करायचा, इथं पेस्ट करायचा किंवा डायरेक्ट टाईपही केलं तर काही हरकत नाही. अर्जदाराचा जन्मदिनांक ऑटोमॅटिक येईल आधार कार्डनुसार, वय पण आपोआप येईल. या ठिकाणी तुम्हाला लिंक सिलेक्ट करायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे, असल्यास टाका, नसल्यास सोडून द्या, कारण हे मेंडेटरी नाही आहे. आणि दिव्यांग प्रवर्गातून तुम्हाला अर्ज करायचा असल्यास या ठिकाणी होय किंवा नाही हा पर्याय निवडा. होय जर तुम्ही निवडलं तर मग तुम्ही किती अपंग आहात, अपंगाचा प्रकार काय आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे.
त्याचप्रकारे जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे, जात प्रवर्ग जो आहे तो या ठिकाणी ऑलरेडी आलेला असेल, कारण हा जो प्रकार आहे तो जो मी तुम्हाला आत्ता सांगितला भटक्या जमातीसाठी हा अर्ज आहे. त्यानंतर जात प्रवर्गाला जात प्रमाणपत्र आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. राशन कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. राशन कार्ड टाकलं की विवाहित आहे का, अर्जदार जर विवाहित असेल तर होय किंवा नाही, बँकेचे नाव, खाते क्रमांक ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर IFSC जो कोड असतो तो टाकायचा आहे, शाखा टाकायची आणि पिन कोड टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. एकूण कुटुंब संख्या, एकूण कुटुंब सदस्य संख्या नसल्यास 0 लिहावे. त्या जे आपले जे कुटुंब आहेत तर त्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांचे नाव या ठिकाणी टाकायचे, आधार क्रमांक टाकायचे, नियम व अटी या ठिकाणी मान्य करायचे आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. आता या ठिकाणी अशा प्रकारची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या की अर्ज करताना तुमच्याकडं आधार कार्ड, त्यानंतर तुमचा ॲक्टिव्ह मोबाईल, राशन कार्ड, त्याचप्रकारे बँक पासबुक हे सगळं तयार ठेवा, कारण ऐन वेळेस गोंधळ व्हायला नको. कारण त्या ठिकाणी जर एक जरी डॉक्युमेंट कमी असलं तर तुमचा अर्ज सादर करता येणार नाही. त्यानंतर आता जर तुम्हाला योजनाचा तपशील बघायचा असेल तर याच वेबसाईटवरती योजनाचा तपशील असं एक टॅब आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही जी प्रोसेस आहे ही कशी असते, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला योजनेसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केला की मग तुमची प्राथमिक निवड होईल. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदाराची जी कागदपत्रे आहेत ती याच वेबसाईटवर, म्हणजे अर्जदाराने ज्या ठिकाणाहून हा अर्ज केला लॉग इन करून, त्याच लॉग इन करून त्याच IDवरून हे जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड करायचे. मग अपलोड केल्यानंतर हे डॉक्युमेंट जे आहे ते तालुक्याच्या ठिकाणी संबंधित जिल्हा पशु संवर्धन जे अधिकारी आहेत त्यांच्या डेस्कला जातील, ते चेक करतील की कागदपत्र बरोबर आहे का, कागदपत्राची पडताळणी करतील आणि त्यानंतर मग तुमची अंतिम निवड होईल आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल.
आता बघा, ही अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. आता या ठिकाणी योजनांची माहिती दिलेली आहे की राजे यशवंतराव होळकर mahamesh yoajana, या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर प्रचंड अशी माहिती या ठिकाणी आहे. कायमस्वरूपी एका ठिकाणाहून राहून मेंढी पालन करण्याकरता पायाभूत सोयीसुविधा 20 मेंढ्या, एक मेंढा नर असा मेंढीगट 75% अनुदानावर वाटप करणे. याच्यावरती क्लिक केलं तर या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र लागतात, लाभार्थ्याचे जे निवडीचे निकष आहेत. सदर योजना केवळ भटक्या जमाती या प्रवर्गातील लाभार्थ्यांना लागू असेल, इतरांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. लाभधारकाचं जे वय आहे ते 18 वर्षापेक्षा कमी व 60 वर्षापेक्षा, जसं मी आत्ता यापूर्वी सांगितलं. लाभार्थीची निवड करताना महिलाकरता 30% व अपंगाकरता 3% आरक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत भटक्या जमाती प्रवर्गातील बचत गटांना, पशुपालक उत्पादक कंपन्यांना लाभार्थी म्हणून प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर लाभार्थ्यास आधार कार्ड सोबत संलग्न करण्यात यावे. ज्या लाभधारकांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी महामेष योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे अशा लाभधारकांना यामध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही, म्हणजे परत डबल डबल अर्ज करण्याची सुविधा या ठिकाणी नाही. पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत गेल्या 3 वर्षामध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा कुटुंबातील व्यक्तीस या योजनेअंतर्गत पुन्हा अर्ज करता येणार नाही. एका कुटुंबातील एका व्यक्तीस अर्ज करता येईल. स्थायी पद्धतीने मेंढी पालन करणाऱ्या लाभार्थ्यांना शेड बांधण्याकरता स्वतःची जागा असणं आवश्यक आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत किंवा सेवानिवृत्त वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा, तसेच राज्य, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी नसावा. आता हे जे नियमावली आहे ही सगळ्याच योजनासाठी लागू आहे, म्हणजे सगळ्याच म्हणजे या योजनेत आता ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार आहे त्या ठिकाणी लागू होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण माहिती दिलेली आहे. कुट्टी केलेला हिरवा चारा, म्हणजे अनेक योजना या ठिकाणी आहेत. या योजनासाठी तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्याचप्रमाणे मेंढ्यासाठी चराई जे अनुदान आहे ते बघा 24,000पर्यंत अनुदान आहे.
त्याचे पण निकष आणि अटी तुम्ही या वेबसाईटवर आल्यास या ठिकाणी वाचून घ्या. सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे, योजनेचा उद्देश दिलेला आहे. त्यानंतर अनुदान किती आहे या संदर्भात देखील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कागदपत्रे कोणकोणती आहेत, जातीचा दाखला, Aadhaar card, ration card, bank पासबुकची झेरॉक्स, मेंढी पालन करण्याचा संबंधित पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, बंधपत्र नमुना क्रमांक 1, बंधपत्राचा नमुना पण या ठिकाणी दिलेला आहे, याच वेबसाईटवर दिलेला आहे, तो डाउनलोड करून घ्या. अपत्य स्वयंघोषणापत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्र जर लागू असेल तर. त्यानंतर मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, या ठिकाणी जर तुम्हाला जागा नसेल हा व्यवसाय करण्यासाठी तर या ठिकाणी तुम्हाला 30 वर्षाच्या भाडेकरावर जमीन भाड्याने घेण्यासाठी अनुदान स्वरूपात एक वेळचे एक रकमी अर्थसहाय्य देणार आहेत. आता या ठिकाणी उद्देश दिले आहेत ते तुम्ही वाचून घ्या. मी सरळ खाली येतो आणि अनुदानाच्या सेक्शनवर जातो. हे बघा, जागा खरेदी करण्यासाठी 50,000च्या मर्यादेत 75% अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आणि शेवटची जी योजना आहे ती आहे कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान. या ठिकाणी पहिली टर्म ती सारखीच आहे. लाभार्थी या भटक्या जमाती क या धनगर व तत्सम जमाती प्रवर्गातील जात प्रमाणपत्र धारण करणारा 18 ते 60 वयोगटातील असावा. या ठिकाणी थोडं खाली आलं, हे बघा, शासन अनुदान जे आहे ते 9,000, लाभार्थी हिस्सा 3,000 रुपये, एकूण प्रकल्प किंमत येते 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर परत एकदा तुम्ही जर या वेबसाईटच्या वरती आलात मुखपृष्ठावर तर या ठिकाणी बरीच माहिती दिलेली आहे. अर्ज करा, त्यानंतर वेळापत्रक, हे बघा, अर्जदार नोंदणी व योजनेसाठी अर्ज जो आहे तो 12 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर 2024 पर्यंत ही जी अर्ज प्रक्रिया ही सुरू असणार आहे. आणि त्यानंतर प्राथमिक निवड जी आहे ती 30 सप्टेंबर 2024 रोजी होईल आणि समाप्त 4 ऑक्टोबर 2024 रोजी होईल. निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड करण्याचा जो कालावधी आहे तो 7 ऑक्टोबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2024. आणि त्यानंतर कागदपत्राची जी पडताळणी होणार आहे ती 16 ऑक्टोबर 2024 ते 21 ऑक्टोबर 2024. त्याचप्रमाणे अंतिम निवड जी होणार आहे ती 23 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या वेळेत अर्जदाराची निवड होणार आहे. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर या ठिकाणी संपर्क हे एक टॅब आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त आहेत त्यांचे नंबर, त्यांचं नाव, त्यांचा विभाग, भ्रमणध्वनी सगळं दिलेलं आहे, ईमेल ID दिलेला आहे. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही या ठिकाणी त्यांना ईमेल करू शकता. त्यांना म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल किंवा तुम्हाला जो रिलेट करतो या ठिकाणी ईमेल ID किंवा भ्रमणध्वनी किंवा कॉन्टॅक्ट नंबर त्याला तुम्ही करू शकता. आणि जनरल सर्वसाधारण जर काही समस्या असेल तर या ठिकाणी mahameshyoajana2024@gmail.com असा एक ईमेल आहे, यावरती तुम्ही ईमेल करू शकता. दूरध्वनी क्रमांक आहे. आणि तुम्हाला अजून जर माहिती हवी असेल तर 10 ते 6 या वेळेमध्ये 1962 या नंबरवर तुम्ही कॉल करून योजनेसंदर्भात सविस्तर माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला अजून जर लक्षांक बघायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी लक्षांक बघू शकता, कोणत्या जिल्ह्यासाठी किती लक्षांक आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा आपल्या जिल्ह्यासाठी किती लक्षांक आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी काय निवडायचं, आपण सांगली निवडलं, सांगलीमधील कोणता एक तालुका निवडा आणि योजना निवडा. उदाहरणार्थ राजे यशवंतराव होळकर mahamesh योजना ही योजना निवडली तर या ठिकाणी लक्षांक दिसतो बघा, कायमस्वरूपी एका ठिकाणाहून राहून, म्हणजे या ठिकाणी 5 5 1 असं करत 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 तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल तो जिल्हा निवडा, या ठिकाणून तालुका निवडा, म्हणजे या ठिकाणून तुम्हाला एक कल्पना येईल किंवा किती लक्षांक आहे. आणि या ठिकाणी 0 आहे चराई, तर अकोलामध्ये तर 0च आहे. कोल्हापूर तालुका एक निवडा कोणताही लक्षांक. असं करत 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 तुम्ही हे सगळी माहिती अगोदर वाचून घ्या आणि मगच अर्ज करण्यास सुरुवात करा. तुम्हाला काही फॅक असेल, फॅक फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन, सामान्य प्रश्न, याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुम्हाला कुठंच जाण्याची गरज नाही, सगळी माहिती या ठिकाणी दिलेली. नोंदणी कशी करावी हे बघा, https://mahamesh.org हे पोर्टल ओपन करा, टॉप बारमध्ये अर्ज करा, या मेन्यूवरती सगळी लेखी माहिती पण या ठिकाणी दिलेली आहे. परत एकदा व्हिडिओ पण या ठिकाणी दिलेला आहे, हे बघा व्हिडिओ पहा.
आपण आज
सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कुठं जाण्याची गरज नाही, कोणाला विचारण्याची गरज नाही की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच अर्ज करून द्या, कारण भटक्या जमाती प्रवर्गातील अर्जदारांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. इतर जे आहेत SC, ST, OBC, open इतर नागरिकांना किंवा अर्जदारांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही mahamesh योजना आहे, ही आजपासून सुरू झाली. ऑनलाईन जे अर्ज आहे ते सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज पुन्हा एकदा सांगतो, 12 म्हणजे आजची तारीख तर गेलीच, म्हणजे उद्या 13 ते 26 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. चला, हीच एक अपडेट होते जे तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. थांबूयात, धन्यवाद.